केंद्र सरकारने जीएसटीमध्ये बदल केल्यानंतर देशभरात जीएसटी बचत उत्सव साजरा करण्यात येत आहे. या अनुषंगाने रायगड लोकसभा मतदारसंघातील खासदार सुनील तटकरे यांनी जीएसटी बचत उत्सव स्वदेशी अभियान अंतर्गत रोहा शहरातील बाजारपेठेत व्यापाऱ्यांशी संवाद साधला. खासदार सुनील तटकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी क्रांतिकारक निर्णय घेतले असल्याचे यावेळी सांगितले. याचा फायदा व्यापाऱ्यांच्या माध्यमातून ग्राहकांना, मध्यमवर्गीयांना व सर्वसामान्यांना होणार आहे असे सांगितले. यावेळी व्यापारी, अधिकारी वर्ग व माजी नगरसेवक उपस्थित होते.
संकल्पनेतून देशभरामध्ये जीएसटीची कर प्रणाली गेल्या काही वर्षापासून लागू झाली. यापूर्वी देशामध्ये सेल्स टॅक्स होता, व्हॅट होतं. त्या त्या राज्यांना आपापला कर वाढवण्यास, कमी करण्यामध्ये मुभा होती. परंतु देशाचा कर एकत्रित समान दराच्या वरती असला पाहिजे, ही भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने स्वीकारली आणि जीएसटी कर प्रणाली संबंध देशभरामध्ये लागू झाली. यावेळी लाल किल्ल्यावरनं स्वातंत्र्य दिनाला शुभेच्छा देत असताना स्वातंत्र्य दिनाच्या देशवासियांसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जीएसटीमध्ये मोठ्या प्रमाणावरती कर सवलत देण्याची घोषणा केली आणि त्यांनी त्याच वेळेला सांगितलं की 22 सप्टेंबरपासून त्यांनी दिवस निवडला नवरात्रीचा, नव्या दिवसाचा, शारदीय नवरोत्सव साजरा करण्याचा आणि आजपासून देशामध्ये अनेक वस्तूंच्या वरती फार मोठ्या प्रमाणावरती कर सवलत ही जीएसटीच्या आकारण्यामध्ये त्या ठिकाणी देण्यात आली. आज या विभागाचा लोकसभा सदस्य या नात्याने मी, शासकीय अधिकारी, जीएसटीचे अधिकारी, आम्ही सर्वांनी एकत्रितपणाने व्यापारी मित्रांना शुभेच्छा दिल्या आणि यांच्यामार्फतच ग्राहकांना, मध्यमवर्गीयांना, गरिबांना हा याचा लाभ मिळत असल्यामुळे त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना हेही विनंती केली की त्यांच्यामार्फत मोदी साहेबांनी घेतलेला जो क्रांतिकारी निर्णय आहे, या क्रांतिकारी निर्णयाचा फायदा ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या माझ्या व्यापारी मित्रांनी, व्यावसायिकांनी, छोट्या मोठ्या उद्योजकांनी त्यानिमित्ताने करावं. याच हेतूने मी आज माझ्या हक्काच्या रोह्याच्या बाजारपेठेमध्ये व्यापारी मित्रांच्या वेगवेगळ्या दुकानांच्यामध्ये त्या ठिकाणी भेट दिली. मला विश्वास आहे की या जिल्ह्यातील व्यापारी मित्र असतील, व्यावसायिक असतील, लघु उद्योजक असतील, छोटे व्यावसायिक असतील, महाराष्ट्रातील असतील, मोदी साहेबांनी दिलेल्या या सवलतीचा लाभ ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते सज्ज नक्कीच त्या ठिकाणी राहतील. मी जीएसटीच्या अधिकाऱ्यांनासुद्धा विनंती केली की नेमका याच्यामध्ये कुठल्या कुठल्या बाबतीमध्ये फरक केला गेलेला आहे आणि तो कशा पद्धतीने अंमलबजावणी त्याची करावी या दृष्टिकोनातून सुद्धा एक व्यापारी मित्रांचं किंवा ज्या सगळ्या घटकांचं एक चर्चासत्र त्यांनी आयोजित केलं तर नक्कीच त्यांचा लाभ देण्याची त्यांची मनातली इच्छा आहे, त्याला कायदेशीरदृष्ट्या नेमकं मार्गदर्शन त्या ठिकाणी होईल. मी पुन्हा एकदा माझ्या लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या वतीने, व्यापारी मित्रांच्या वतीने, लघु उद्योजक, छोटे उद्योजक या साऱ्यांच्या वतीने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचे मनापासून आभारी मानतो, अभिनंदन करतो. या नव्या प्रणालीमुळे स्वदेशी भारत, स्वदेशी भारतातली स्वदेशी निर्मिती आणि स्वदेशीचा वापर करण्यासाठी प्रत्येक भारतीय नागरिक हा निश्चितपणाने सज्ज त्या ठिकाणी होईल. अनेक वेळेला परराष्ट्रातल्या वेगवेगळ्या धोरणांच्यामुळे, विशेष करून अमेरिकेने जे काय आज मोठ्या प्रमाणावरती कर लावले त्याच्यामुळे जो काही परिणाम पाहायला मिळतो आहे तो पूर्णपणाने समूळ त्याचं उच्चाटन करत असेल तर स्वदेशीचं उत्पादन आणि स्वदेशीचा वापर याच गोष्टीवरती भर ठेवण्याची आवश्यकता आहे. मोदी साहेबांनी कालच देशवासियांना संबोधित करत असताना ही गोष्ट अधिक त्या ठिकाणी अधोरेखित केली. <clears throat> मी पुन्हा एकदा नवरात्राच्या नवरात्र उत्सवाच्या माझ्या सर्वच नागरिकांना, व्यापारी मित्रांना, ग्राहकांना अंतःकरणापासूनच्या शुभेच्छा देतो.